हाय श्री स्वामी समर्थ सर्वांना आज मम्मी नाही मी बोलणार तुमच्याशी आज मी तुम्हाला माझ्या कोमल दीदीची केरणाची व्हिडिओ शेअर करणार आहे आणि काय काय मज्जा केली ते आणि गंमत म्हणजे आम्ही बाहेर जाऊन आईस्क्रीम पण खाल्लं आणि डान्ससुद्धा केला बघा माझी जिज्ञा काकी काय रांगोळी काढते किती भाल काढते तर माझी जिद्द काकी रांगोळी माझी जिज्ञा काकी रांगोळी काढले एक्सपटना काकीन काढले रांगोळी

बघा माझ्या मम्मीनी किती छान केक बनवला माझ्या कोमली जर तुम्हाला हा केक आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा माझ्या पप्पानी कसे डेकोरेशन केलंय ते दाखवते मी तुम्हाला माझी कोमल दिदी नवदी मी तिची करवली आणि आता आमचं तुमच्या आहे इंची बघा माझी कोमल दिदी किती भारी दिसते आणि मी कधी दिसते माझ्या कोमल माझा माझ किती छान मेकअप केलाय माझ्या मम्मीनी कोमल दिदीची आयती केली आणि सोबत माझी पण केली मी तर ना मी थोडीशी दुसली आहे माझ्या मम्मीने माझ्यावर फुलं उधळलीच नाही कोमल दीदी माल थोडासा मस्का लावला आणि आम्ही दोघींनी मिरून केक कापला, केक कापला मला आणि कोमल दिदीला केक भरवला मम्मीनी कोमदिदीला मस्त जेवण बनवलेलं पुरी भाजी आणि माझ्या फेवरेट मोतीचूडचा लाडू पण होता मी आणि कोमल दिदीनी जेवण बसून एन्जॉय केलं मी आता कोमल दिदा गिफ्ट दिलं आणि दादानी पण गिफ्ट दिलं कोमल दिदीनी माझ्या मम्मीला लय छान झाली दिलीये कोणाचा कार्यक्रम झालाय आणि आता आम्ही चाललो आईस्क्रीम खायला नवरीला आमच्या आईस्क्रीम खायचंय <laughs> चला मग जाऊया आपण आईस्क्रीम खायला ही आमची पिल्लू वेदांत आणि भाऊ चला आईस्क्रीम खायला आलो ग्राउंड फ्लोर ला मस्त मामानी बघितलं नाही आम्ही निघालो आता आईस्क्रीम खायला केळवणाचा शेवटचा टप्पा काय ग आगे आगे। फोटो सेशन चाललंय आमच्या दीदीचं चा। नेहमीप्रमाणे आतमध्ये जाताना तारेवरची कसरत ऐकत नाही अजिबात नाही

चार फ्लेवर आवडतात नुदीन। का हा तुम्हाला कुठली आईस्क्रीम आवडते मला मँगो चालतो मॅंगो आईस्क्रीम कोमल तुला चॉकलेट आणि हा का तुला

मला तो मसाला टाक मीत मीत नंस मसाला टाकू पहिला दहा आइसक्रीम मीत मसाला टाकू मीठ मसाला टाक नाही पण पेरूला टेस्ट आहे बघा मला मस्तानी ही पेरूची आइसक्रीम आवडते पण पण किती जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बेदन दाबायला विसरू नका बाय बाय साखर पुलाची आणि लग्नाची व्हिडिओ बघायला विसरू नका बाय बाय

ハラグだ。<laughs>

ते काय ते असत ना नाही